नुसते मारग आता पावस नुसते गावांनी येत नाही पावसांचे आता गावात पाऊस येला ना पॉवरचे चोड नाईंटी पर्सेंट ऑफ वर्क इज ऑलरेडी डन आता उरला किती लो टेन्शन ऑफ द रिमेनिंग पार्ट ते फर्स्ट फेजान जा एक फेज ऑलरेडी झालेली असा वन पॉईंट टू फाईव क्रोरचे काम हंड्रेड ॲन्ड ट्वेंटी फाईव्ह क्रोरचे काम ऑलरेडी झालेले असं सो देर इज ओनली द एल टी वर्क एच टी अँड एल टी ऑफ कमर्शियल एरिया ऑफ म्हापसा मार्केट एरिया आंगोड लो लाईंग एरिया जी आय इगरजेकडे ती झालेली असा uh, ती चालू असा काम सो आय ओनली मेन्शन अबाउट थोडे रस्ते त्यांच्यानी घेतलेले आहे वेर इन दर इज In, in the restoration tender is uh, there is no provision in the restoration tender those roads are not there so i asked minister for clarification on the same so he has assured that it, it will be done oh, oh. yeah because of the roads uh, uh, high tension line the trenches were bigger and they were on the main roads uh, low tension all the internal uh, roads got damaged in uh, Angod so we are trying our best with the current situation past burpurput पडत असा सो लॉबरा घालून आम्ही पॅचअप करता पण ते रोख परत परत, परत उकलत असतात बसस्टँडाकडे आज, आज मेरेन अपडेट येऊ ना मिनिस्टरान सांगला की ती बस स्टँडाक घेतलो म्हणून खंयचे मडगाव पणजे आणि म्हापसा घेतलो म्हणून इतलेच सांगलेले असा तुम्ही प्रश्न करत तेका डिमांड जात उत्तर दिलेलं आसा ते या तितलेच सांगलेले असाल दॅर इज खूप वर्ष पाच वर्ष माझे पाच वर्ष त्याच्या पहिली आणि टाईम झालेले असा सोड सी दॅट वॉज अ इंटरीम प्रोजेक्ट नो इट वॉज अ टेम्पररी सोल्युशन मेक द एंटायर प्रोजेक्ट विथ रिगार्ड टू रस्ते म्हणू शकना बाकीची कामं झालेली सो आय वुड नॉट से डेट इट इज साईड लाईन वी हॅव दिसना अंडरग्राऊंड केबलिंग लोकांक दिसना बट वी कॅन फील दोज थिंग्स कारण ह्या पावसाक फाटल्या पावसाक लोकांक वडलेशे त्रास जाऊन असा पावर फ्लक्च्युएशन असा बट वन्स द एंटायर प्रोजेक्ट इज कम्प्लीट वी वील हॅव बेटर रिलीफ विथ रिगार्ड्स टू द रवींद्र भवन मिनिस्टर एज सेट दॅट ही हेज मेन्शन अबाउट आयडेंटीफाईंग लँड वी हॅव ऑलरेडी आयडेंटीफाईड लँड वी हॅव ऑलरेडी विजीटेड दुमित गिव्हन अ लेटर व्हॅन आय सेशन वी गॅन आयन सांगलेले की लेटर काल कम्युनिकेशन गेला फ्रॉम आर्ट एंड कल्चर डिपार्टमेंट तो नोट They have asked them to take. Uh, there was a difference of around uh, almost uh, 12,000 uh, square meters. So he has asked for a fresh resolution of that new area based on uh, the land survey records no no this has been the venue for the last one year we are talking about the same place. Yeah. no we have already cleaned that wall three times this is going to be the fourth time i by evening they will clean it for the fourth time डब्ल्यू आर डी एज वेल एजसा म्युन्सिपल कौन्सिल बोथ आर वर्किंग टुगेदर खो कोयर बिन गेलो ते माप म्युन्सिपल कौन्सिल ऑलरेडी रिमूव्ह माती जी आली ती मशनरी घालून खबर असा ते काल आय थिंक इट वॉज ज्युरींग हायटाईट सो वॉटर हेज ऑल्सो फ्लोड बॅक माझे लोक थं असले विदिन अबाऊट वन वन एन हाफ आवर इट हेज गॉन डाऊन एन्टर एक महिन्याभर वड् इशू जाऊन येताले बट काल झाला तो मस्त इशू झाला वी आर बाय टुडे गार्बेज वडील इश्यू असा देऊन्सिल इज फेसिंग मल्टीपल इश्यूज विथ रिगार्ड्स टू गार्बेज वी हैव आस्ड फॉर अनदर टेंडर ऑफ टू गार्बेज कलेक्शन वी हैव आइडेंटिफाइड टू थ्री एजन्सीज दे विल नाव बिड फॉर टेंडर एंड डू द गार्बेज कलेक्शन लास्ट वन अँड हाफ इयर वी आर विदाऊट गार्बेज कलेक्टिंग म्युन्सिपलिटीज आर नॉट एक्सपर्ट्स इन गार्बेज मॅनेजमेंट इट इज द सायन्स वी नीड टू बी इट टू बी डन प्रॉपर्ली कलेक्शन हेज टू बी डन अँड जे ब्लॅक स्पॉट्स आसा ते क्लिअर करण्यासाठी क्लिअर करतात पण सांज जाता म्हटल्या परत थं भरत असताना सो वी आर वर्किंग ऑन मल्टीपल एंगल्स एवरी डे देर इज गार्बेज कलेक्शन बींग डन ब्लॅक स्पॉट्स आसा ते आम्ही साफ करतात कि्याक माझेकडे रिपोर्ट्स येतात वेर मॉर्निंग garbage आफ्टरनून garbage काढून घेता आम्ही परत इवनिंग म्हाका परत लोक फोटो दाटतात की परत कचरो झालेला असतो सो वी आर वर्किंग ऑन दैट चेयरपर्सन विल कम टू विजिट मी मे बी बाय मंडे ऑर ट्यूजडे वी ऑल कॅन टेक अवे एलिगेशन ले, केला की जे स्टाफ असतात ते एक्चुअली अबाउट थ्री हंड्रेड आर स्टाफ वाज स्टाफ तो असतं सर पण स्टाफ मरे तेंका फोन पण दे हैव टू दे मेकिंग एलिगेशन इज इट इज देयर कौन्सिल त्यांच्या पोक की बाबा कोण येतात किया दे कॅनॉट मेक दे हॅव टू अ सोल्युशन टू देश सी देर आर मल्टीपल एंगल्स ऑफ लुकिंग एट इट वी ऑल्सो एज यंगस्टर्स वी आर द फ्यूचर जनरेशन ऑफ द स्टेट ऑफ गोवा वी हॅव टू इन्शुअर दॅट वी प्रमोट ऑर इनव्हाइट एज मेनी इन्व्हेस्टमेंट्स एज पॉसिबल इन आर स्टेट अँड वी हॅव टू मेक इट लुक वेरी अट्रॅक्टिव्ह Uh, we have to ensure that uh, people find this policy in our state attractive. Otherwise, they will go to other states. And Goa, being the kind of place it is, we have to do whatever we can to ensure uh, uh, investment comes in whatever form possible. Whether it is new companies being set up, we have to ensure that they have a smooth transition right from the beginning to the end. So, I, I am in favor of whatever the government does. Uh, whatever policy is being uh, taken up, it is with consensus of uh, the industry or uh, what the investor uh, investors are looking for. So, and yeah. what is the Sunban, what? what is your That is a decision of the of the government. No? It is a decision of whether.